ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर. श्री सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सोलापूरचे वतनदार तथा सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी श्री सोमशंकर देशमुख, श्री सुधीर देशमुख, श्री सुदेश देशमुख, सिद्धेश देशमुख व देशमुख परिवार, सोलापूर.
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
अवघ्या 17 वर्षाच्या श्री बिज्जरगीने केला सिद्धेश्वर मंदिर ते जुनी गिरणी कंपाऊंड पर्यंतचा पल्ला, दुसरा नंदीध्वज विसावा पूर्ण. ग्रामदैवत सिद्धारामेश्वर यात्रेतील मानाच्या दुसऱ्या नंदीध्वजाचा पहिला विसावा सिद्धेश्वर मंदिर ते जुनी गिरणी कंपाऊंड पर्यंतचा 4 किलोमीटरचा पल्ला अवघ्या 17 वर्षे वयाच्या श्री बिज्जरगीने क्विंटल ते 1.25 क्विंटल वजनाचा नंदीध्वज पेलत विसावा रविवारी दुपारी 3 वाजता पूर्ण केल्याने त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. श्री सुरेश बिज्जरगी हा 2 नंबर नंदीध्वज देशमुख गल्ली सराव मंडळाचा सदस्य असून गेली 3 वर्ष त्याचा सराव सुरू आहे. सराव यशस्वीतेसाठी नंदीध्वजाचे मुख्य मास्तर अनंत अंजीखाने, साईनाथ अंजीखाने, सिद्धेश्वर वाले, नागनाथ काळे, सुनील शहापूरकर, श्रीकांत तारा हविनाळ, अक्षय अंजीखाने यांनी परिश्रम घेतले.
2 वर्ष झालं मी प्रॅक्टिस करलो देशमुख गल्ली सराव मंडळ येथे. मला मास्तर लोकांनी सहकार्य केले. मी श्रीशैलला जाऊन आलो, पल्ला मारलो. ते श्रीशैलचा आशीर्वाद इकडे मिळाला, इकडे विसावा मारलो 2 नंबर मध्ये. जय श्री.
यंदाच्या वर्षी श्री योगी सिद्धरामेश्वर यात्रेतील पहिल्या दिवशी पहिला विसावा आज श्री बिज्जरग्याने मानाच्या 2 नंबर काठीला देशमुख गल्ली सराव मंडळाकडून त्याला हा चान्स मिळाला. तो अफाट प्रयत्न, अफाट मेहनत व श्रीशैल यात्रा असू दे, कोल्हापूर यात्रा असू दे, या दोन्ही यात्रेला पूर्णपणे वेळ देऊन, पूर्णपणे कष्ट घेऊन, कष्ट करून, पूर्ण वेळ देऊन, तो अफाट प्रयत्न व कष्ट करून त्या जोरावर त्याला ही संधी मिळाली. त्या संधीचं त्याने सोनं केलं. मी इतकं सिद्धरामाच्या प्रार्थना करतो की बिज्जरगी परिवाराकडनं ह्याच्या पुढेही, आता झाली, ह्याच्या पुढेही 2 नंबर नंदी सराव मंडळाला नित्यंत सेवा घडो ही सिद्धरामाच्याने प्रार्थना करतो.
आज आनंदाचा दिवस आहे. श्री सिद्धरामेश्वर जत्रेचं पहिला दिवस. माझा मुलगा श्री गणेश बिज्जरगी यांनी विसावा स्वीकारले आणि पूर्ण केल्याबद्दल मी मनपूर्वक आभार आहे. सर्व मास्तरांचा मनपूर्वक आभार आहे.